नमस्कार, मी सारिका आणि एस ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आजची साडी कशी आहे, तर ही साडी दिली आहे नेहाजी, या आपल्याच परिवारातल्या एक जण आहेत, त्यांना मराठी नाही कळत. तर नेहाजी बहुत बहुत thank you, मैंने आपकी साड़ी पहनी है और मुझे बहुत पसंद आई है. तर चला आपण आता बघूया की राशी भविष्य आपल्याला तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे राशी भविष्य. तर चला हा आठवडा आपला कसा जाणार आहे, काय म्हणतायत तुमचे ग्रह सितारे, काय वापरायचं आहे तुम्हाला, काय उपाय करायचा आहे तुम्हाला, हे सगळं आपण या आठवड्यात बघूया. पण त्याआधी मला सांगा की कोण कोण राहिला आहे अजून आपला मॅजिक महालक्ष्मी बॉक्स बुक करायचा. अकरा दिवस किंमत ह्याची कमी आहे, तर या अकरा दिवसातले दोन दिवस तर गणपती बाप्पाचे गेलेले आहेत. राहिलेल्या दिवसामध्ये जरूर हा बॉक्स खरेदी करा. पण आज मी या बॉक्समधला एकच भाग तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यावरनं तुम्ही हे करू शकता की या बॉक्समध्ये काय काय असू शकतं. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे या बॉक्समध्ये हा सिट्रीनचा टॉवर, की ज्यामध्ये मी दिलेले आहेत तुम्हाला एंजल नंबर हॅपीनेससाठी, एंजल नंबर अबंडन्ससाठी, एंजल नंबर नितिकासाठी किंवा अनेक अशा गोष्टींसाठी यामध्ये एंजल नंबर दिलेले. हा या बॉक्समध्ये येणार आहे. किंमत आहे याची बाराशे पन्नास रुपये, त्याच्यामुळे हा बॉक्समध्ये तुम्हाला येणार आहे. तर विचार करा की तेवढ्या पैशामध्ये मी तुम्हाला किती वस्तू देत असेल आणि दिवाळी बॉक्स घेणे तुमच्यासाठी किती फायदेशीर ठरणार आहे. तर लवकरात लवकर बुकिंग करा. सिट्रीनचा टॉवर तुम्हाला असा हवा असेल तर मिळेल बाराशे पन्नास रुपयाला, पण आपल्याला हा आपल्या बॉक्समध्ये आहे. तर काय काम करतो, गुरु आपला मजबूत करायचं काम करतो, सिट्रीन पैसा खेचून आणायचं काम करतो, त्याचप्रमाणे राहू केतू शनी यांच्या दशा शांत करतो. त्याचप्रमाणे आपण हा आपल्या आपल्याला त्याला अफर्मेशन द्यायचे आहेत किंवा त्याच्या खाली चिठ्ठी ठेवायची. आपण कंपनीत ठेवू शकतो, लॉकरमध्ये ठेवू शकतो, गल्ल्यामध्ये ठेवू शकतो, घरामध्ये ठेवू शकतो. रोज रोज ह्याला उदबत्ती ओवाळायचे आणि अफर्मेशन द्यायचे आहेत. बॉक्समधनं काढलात तरी हेच करायचंय. तर आज मी तुम्हाला गुपित दडलंय काय त्यातला एक टॉवर तर आज दाखवलेला आहे. त्यामुळे बुकिंग फास्ट झाली पाहिजे, उशीर केलात तर मला काहीच करता येणार नाही. त्यामुळे बुकिंग फास्ट करायची जबाबदारी तुमची आहे, तुमच्या सुखाची, तुमच्या लक्झरी लाईफची जबाबदारी माझी आहे. तर चला फटाफट राहिलेल्यांनी बॉक्स बुकिंग करा, कारण मी आधीच सांगितलंय की मी बनवणार आहे, बनवले आहेत ते अगदी क्वांटिटीमध्येच बनवलेले आहेत, खूप सारे बनवलेले नाही आहेत, कारण तेवढ्या सगळ्यांना रेकी देणं, ह्या जवळजवळ वीस पंचवीस क्रिस्टल होत आहेत, त्या सगळ्याला रेकी देणं म्हणजे एका व्यक्तीसाठी माझी एक रात्र सुद्धा जाऊ शकते जर त्यांच्या मागं ब्लॅक मॅजिक वगैरे काही असेल तर. त्याच्यामुळं त्वरा करा, घाई करा.
चला बघूया आपण या आठवड्याचं राशी भविष्य काय सांगत आहेत ग्रह सितारे. त्याचबरोबर देणार आहे एक उपाय आणि त्याचबरोबर देणार आहे तुम्हाला एक एंजल नंबर. तर मेष रास, मेष राशीनं सगळ्यात महत्त्वाचं या आठवड्यामध्ये सहनशीलता ठेवणे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, त्याबरोबरच उत्साहानं गणपती बाप्पाचं साजरं करा. आता बाकी हे सांगत नाही, तर तुम्हाला इतरांपासनं कोणताही निर्णय हा विचारपूर्वक घ्यायचा आहे, नाहीतर त्याचं तुम्हाला नुकसान होऊ शकतं. लोकांना सांगितलेलं ऐकू नका. आपला आपला मेंदू, आपलं मन आपल्याला काय म्हणतंय याचा थोडासा विचार करा, थोडासा धीर धरा प्रत्येक गोष्टीसाठी, सहनशीलता ठेवा, म्हणजे नुकसान होणार नाही. वादविवाद या गोष्टींपासून थोडंसं लांब राहा. ज्या गोष्टी जमणार नाहीत अशा गोष्टींच्या नादीच लागू नका. म्हणजे बळण हे मला नाही जमणार माहिती आहे तरी पण अंगावर घेणं या कोणत्याच गोष्टी करू नका. व्यवसायात जे चालले आहे ते ठीक चाललेले आहे असं समजून पुढे जा. नोकरदार वर्गाने कामावर व्यवस्थित लक्ष द्या, खर्च जपून करा. त्याचमध्ये कुटुंबामध्ये आपल्याकडून कोणाचं मन दुखवलं जाणार नाही याची काळजी घ्या. आता शांतपणे निर्णय घ्या, ही तुम्हाला मोठी टीप आहे माझी. त्याचप्रमाणे चोवीस आणि अठ्ठावीस हे तुमचे एंजल नंबर आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे या आठवड्याचे. त्याचप्रमाणे उपाय काय करायचा आहे तर गणपती बाप्पाला तुपामध्ये बुडवून, त्याच्या खालच्या दांड्या तुपामध्ये बुडवून, हळदी कुंकामध्ये बुडवून एकवीस ह्याची जुडी ही रोज गणपती बाप्पाला आपल्या घरातल्या किंवा मंडळातल्या व्हायची आहे. हा तुमचा उपाय आहे. तर ओम साईराम. बघूया आपण पुढची रास. तर वृषभ रास आहे. तुम्ही जे प्रयत्न कराल ते यावेळी तुमचे सक्सेस होणार आहेत या आठवड्यामध्ये, त्यामुळे प्रयत्नांना कुठेही कमी पडू नका. गणपती बाप्पा घरी आलेले आहेत तर या धावपळ होऊ शकते या दिवसामध्ये. स्वतःसाठी आणि इतरांसाठी पण तुम्हाला वेळ द्यावा लागेल, त्यामुळं काम आणि सगळ्यांना वेळ देणं यामध्ये बरीच सारी तुमची धावपळ होऊ शकते. इतरांची मर्जी राखण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी स्वतःवर ताबा ठेवावा लागेल आणि पुढच्याचं ऐकावं लागेल, तेव्हाच काही कामं किंवा काही नाती ही पुढं सरकायला सुरुवात होईल. फारसा त्रास कोणत्याही गोष्टीचा करून घेऊ नका. आपल्या तब्येतीची काळजी घेणं सुद्धा आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. चांगल्या दिवशी चांगलं नियोजन करा, म्हणजे त्या कामामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल आणि प्रयत्न करत राहा. त्याचप्रमाणे व्यवसायामध्ये अपेक्षित फायदा होऊ शकतो. नोकरदार वर्गांकडे वर्गांनी कामाकडेच लक्ष द्या, नाहीतर बॉसची जोडे खायची वेळ येऊ शकते. मित्रमैत्रिणींबरोबर विद्यार्थ्यांनी वेळ वाया घालवू नका, तर या अकरा दिवसामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करता येईल ते बघा, कारण बुध गणप बुधाची पावर, गणपती बाप्पाची पावर ही जास्त असते, त्यामुळे बुद्धीची देवता आहे गणपती बाप्पा. या अकरा दिवसामध्ये जे काही पाठांतर कराल ते दहावी बारावीसाठी खास सांगते. सरस्वती क्रिस्टल या अकरा दिवसामध्ये रेकी होणं ज्यांना हवा आहे त्यांना अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे सरस्वती क्रिस्टल जरूर घ्या या दिवसांमध्ये. तर सव्वीस आणि सत्तावीस हे तुमचं एंजल नंबर आहे आणि टीप आहे तुम्हाला जबाबदारीनं काम करायचे आहे. तुम्हाला उपाय आहे गणपती बाप्पाला गुळाचा नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य रोजच्या रोज दाखवायचा आहे. छोटूसच खोबरा घ्या, छोटूसच गुळ घ्या, नैवेद्य दाखवा. विद्यार्थी लोक कुणी असू देत घरातलं, तो गुळ खोबरा आपला आपण खाऊन टाकायचा नैवेद्य झाल्यावर. या प्रकारे तुम्ही करू शकता. ओम साईराम. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला कोणाचं तरी मार्गदर्शन हे या आठवड्यामध्ये मोलाचं ठरणार आहे. गणपती बाप्पा घरामध्ये आनंद घेऊन आलेले आहेत, तरी सुद्धा थोडेसे एक दोन दिवस डल तुमचे गे जातील, म्हणजे पुढच्या आठवड्यात सुद्धा दोन दिवस डल जातील, पण नंतर तुम्हाला इतरांकडून अपेक्षा ठेवायची गरज भासणार नाही. वेळेला सुरेख संगम तुम्हाला या आठ दिवसामध्ये बघायला मिळेल की आता हे करायचं होतं आणि त्याच्यासाठी जे लागणारं पाठबळ आहे ते लगेच मिळालं, असं सगळे तुम्हाला होतील. थोडेसे धाडसी निर्णय घ्यावे लागतील, पण ते यशस्वी ठरतील, त्यामुळे न घाबरता जे काही करायचे ते करा. नोकरदार वर्गाला वरिष्ठांची शाबासकी मिळेल, आर्थिक ताणतणाव जाणवणार नाही. राजकीय क्षेत्रामधल्या अधिकारी लोकांचा गाजावाजा होईल. मित्रांबाबत नवीन योजना अंमलात आणाल, संतती सौख्य लाभेल, घरातील वान वातावरण आनंदी राहील, मानसिक समाधान लाभेल आणि आरोग्य सुद्धा उत्तम राहील. विद्यार्थ्यांना गरज आहे ती अभ्यास करण्याची. सरस्वती क्रिस्टल नाहीतर ग्रीन जेड ब्रेसलेट हे आपल्या जवळ असणं किंवा त्या अकरा दिवसामध्ये यात रेकी होणं अतिशय गरजेचं आहे. जर कुणी राहिले असाल तर अजून घ्या. अठ्ठावीस आणि एकोणतीस हे तुमचे एंजल नंबर आहेत. महत्त्वाची टीप आहे की कार्यक्रमामध्ये गुंतून राहू नका. महिला वर्गांनी शक्यतो जास्त घराकडं पण विद्यार्थ्यांकडं पण आपल्या लक्ष द्या. उपाय काय करायचा आहे गणपती बाप्पाचा तुम्हाला, तर थोडेसे तांदूळ हळदीनं किंवा केशरानं पिवळे करायचे आहेत आणि ते तांदूळ गुरुवारच्या दिवशी किंवा गणपती बाप्पा आपल्या घरात आहेत त्यातल्या कोणत्याही दिवशी गणपती बाप्पाला एकवीस नावं त्यांची घेत घेत एक एक तांदूळ त्यांच्यावर अर्पण करायचा आहे, किंवा मग तुम्ही एकवीस अथर्व शीर्ष सुद्धा म्हणू शकता.
चला, पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीचा या आठवड्यामध्ये विकास होईल. गणपती बाप्पाचं आगमन तुमच्या घरामध्ये आनंदानं झालेलं आहे. हा चांगला कालावधी आहे. तुम्ही ज्या गोष्टी करायच्या ठरवल्या आहेत त्या पूर्ण होण्याचे हे दिवस आहेत. त्यामुळं तुमच्या कामातील उत्साह वाढीला लागलेला आहे असं तुम्हाला सतत जाणवेल, हे सत्य आहे. त्यामुळं वेळेत कामाकडे लक्ष द्या. आळस ही आपल्यासाठी अजिबात चांगली गोष्ट नाही. तुम्हाला एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर ती ती हीच वेळ चांगली आहे, हे परत परत सांगते, संधी सोडू नका. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी सुद्धा Saraswati crystal bracelet, education bracelet हे घ्यायची संधी सोडू नका. दहावी बारावी नेट परीक्षा, अगदी मी सांगते या तिन्हीपैकी एक तरी तुमच्याकडे या दिवसामध्ये रेकी झालेलं पाहिजे. त्यावेळी बुद्धीची देवता तुम्हाला पुढंपर्यंत काम करू लागेल. आरोग्य तुमचं उत्तम राहील. तुम्हाला शुभ अंक आहे, एंजल नंबर आहे पंचवीस आणि तीस हे एंजल नंबर आहेत. महिलांसाठी खास दगदग कमी करा, नाहीतर आजारपण येईल. उपाय काय करायचा आहे तर उपाय करायचा आहे रोजच्या रोज गणपती बाप्पाला पंचामृताचा थोडासा नैवेद्य दाखवायचा आहे आणि ते पंचामृत घरातल्या सगळ्यांनी किंवा तुम्ही असाल तर चमचाभरच करा आणि ते आपण स्वतः प्राशन करायचं आहे. बुद्धी वाढण्यामध्ये, केलेला अभ्यास लक्षात राहण्यामध्ये, बुधग्रहाचा पाठबळ चांगलं लाभण्यामध्ये हे सारं उपयोगी पडणार आहे. चला, पुढची रास आहे ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. तर शुभ सप्ताह हा तुमच्यासाठी हा मानला जाणार आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं असेल सगळ्यांच्या घरी तरी या आठवड्यामध्ये काही दिवस तुम्हाला दिवस आणि रात्र काम करायची गरज पडणार आहे. त्यावेळी तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं मिळणार आहे. नाही तर काय निर्णय घ्यावेत, म्हणजे एक परिस्थिती तुमच्या समोर उभी राहणार आहे, हे का ते, काय निर्णय घ्यावेत यामध्ये, ह्याच्यामध्ये मात्र तुमचा मानसिक ताणतणाव थोडासा वाढू शकतो, तुमची द्विधा अवस्था होऊ शकते. अगदी सहजपणे निर्णय घ्याल आणि तो यशस्वी सुद्धा होतील, पण घाबरू नका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि निर्णय घ्या. काही गोष्टी अनपेक्षित असतील त्याही तुमच्या या आठवड्यामध्ये होऊन जातील. ध्यानी मनी नसताना कुठनं तरी पैसे येतील, काहीतरी मदत होईल किंवा कुठल्याही गोष्टी या ध्यानी मनी नसताना होऊन जातील किंवा चांगल्या व्यवसायाचे, चांगल्या नोकरीचे प्रस्ताव सुद्धा तुमच्या समोर येऊ शकतात. व्यवसाय करणाऱ्यांना लाभदायक स्थिती आहे, त्यामुळे काळजी करायचं काहीच कारण नाहीये. नोकरदार वर्गांसाठी हलका फुलका हा आठवडा आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही कारण नाहीये. आर्थिक परिस्थिती चांगली राहील.
त्याचबरोबर कुटुंबाबरोबर मौजमजा कराल, आनंदी राहाल, धार्मिक कार्यात सहभागी घ्याल. एकंदर हा हप्ता म्हणजे सप्ताह तुम्हाला शुभ आहे. तुमचा एंजल नंबर येणारे, आरोग्य सुद्धा तुमचं चांगलं राहील. एंजल नंबर येणारे तुमचा चोवीस आणि पंचवीस, तर हे दोन नंबर वापरायचे आहेत. आता करायचं काय आहे, उपाय काय करायचा आहे, तर सगळ्यात उठून जेवढ्या सूर्याच्या आधी तुम्ही उठू शकता तेवढ्या लवकर उठून गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. म्हणजे तुम्हाला या राशीला सूर्याचं पाठबळ चांगलं पाहिजे, तर सूर्याची उपासना ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं सूर्याला पाणी लवकर उठून द्या आठवडाभर आणि हे पण करा, गणपती बाप्पाची पण उपासना सूर्य उगवायच्या आधी जर केली तर अतिशय उत्तम तुम्हाला हा आठवडा जाईल. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला भाग्योदय होईल, त्यासाठी भाग्योदय ब्रेसलेट हे जवळ असणं कन्या राशीसाठी फार मोलाचं आहे, या वर्षीसाठी फार मोलाचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी भाग्योदय ब्रेसलेट जरूर घ्या, ऑफर चालू असतात. तर एक दोन दिवस सोडले तर बाकीचा कालावधी तुम्हाला उत्तम जाईल. काही महत्त्वाच्या घडामोडी आयुष्यामध्ये घडू शकतात. कामाव्यतिरिक्त इतर गोष्टींसाठी सुद्धा वेळ मिळेल. दरवेळी नुसतं काम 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 आपण करतो, पण त्यापेक्षा कामापेक्षा सुद्धा वेगळ्या कामासाठी मिळेल. काही स्वप्न पाहिली असतील तुम्ही, त्याला अवधी गेला असेल तर आता मात्र ती स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. नोकरदार वर्गाला वरिष्ठांकडनं चांगली पोचपावती मिळेल, म्हणजे सॅलरी वाढू शकते, प्रमोशन होऊ शकतं, असे दिवस तुम्हाला आलेले आहेत. कुटुंब भावंडांच्या बाबतीत काही गैरसमज निर्माण होत असतील होतील आणि वादविवाद होतील, पण ते ता-, तात्काळ दूर करायचा प्रयत्न करा, नाहीतर भांडणं खूप दिवसांसाठी ती वाढत जातील. एकूण सप्ताह हा भाग्योदयाचा आहे, आरोग्य उत्तम राहील, पण आणखीन पुढचा हा राहिलेले पंचवीस मधले दिवस किंवा पुढचं आयुष्य हे भाग्योदयासारखं जाण्यासाठी या राशीला भाग्योदय ब्रेसलेट वापरण्याची अतिशय गरज आहे. तुमचे सारे प्रयत्न जर तुम्हाला यशस्वी करायचे असतील तर हातामध्ये भाग्योदय ब्रेसलेट किंवा जवळ भाग्योदय ब्रेसलेट असणं हे गरजेचं आहे. तुम्हाला उपाय काय आहे तर गोशाळेला हिरवा चारा दान करायचा आहे तुम्ही. सतरा आणि एकवीस हे तुमचे शुभ नंबर आहेत. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीनं वेळेचं भान ठेवणं, वेळेला संयम ठेवणं या सगळ्या गोष्टी अतिशय या आठवड्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. तर पहिले चार तीन चार दिवस थोडेसे शांत राहतील, पण पुढं गडबड गडबड चालू होईल. त्यामुळे रोजची कामं रोज उरका. महिला असो, नोकरदार असो, व्यावसायिक असो, कुणी असो, आपलं जे काही काम आहे ते वेळेत उरकण्याचा प्रयत्न करा, नाहीतर पुढं जाऊन ताण वाढेल, ताण वाढला की तब्येत बिघडेल.
तर तुम्हाला शांत राहावे लागेल. एखादी गोष्ट नाही पटली तरी ती सोडून द्यायला शिका, वाद होणार नाहीत. सणासुदीचे दिवस आहेत हे विसरू नका. सध्या रोखठोक भूमिका घेऊन चालणार नाही आपल्याला, जी नेहमीची माझीच असते ते मला सुद्धा जड होतंय, पण ते सुद्धा चालणार नाही. प्रत्येक गोष्टीत समतोल साधा. कोणतंही काम करताना वेळेचं भान ठेवा. हे काम या वेळेत इथं झालंच पाहिजे असं जर केलं तर आर्थिक व्यवहारामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा तोटा होणार नाही. पण आळस केलात, आजचं काम उद्यावर ढकललं तर आर्थिक मात्र तुम्हाला त्रास होऊ शकतो. समाजसेवा करताना दूरदृष्टी ठेवा, कुटुंबाशी एकनिष्ठ राहा आणि स्वतःचं शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्य जपण्याचा प्रयत्न करा. अठ्ठावीस आणि एकोणतीस हे तुमचे एंजल नंबर आहेत. काम करताना योग्य तो वेळ आणि हे साधायचं आहे या आठवड्यामध्ये, हे लक्षात ठेवा, नाही तर उगा केलेली कामं ही निष्फळ ठरतील. उपाय काय करायचा आहे तर केळी सहा ही गणपती बाप्पाला ऑफर करायची आहे तुम्हाला. नंतर सगळ्यांनी घरातल्यांनी खाल्ली तरी चालेल किंवा एका मंडळामध्ये तुम्हाला जेवढी शक्य आहे तेवढी तुम्ही केळी नेऊन दिली तरीही आठवड्यामध्ये तुम्हाला चालू शकतं. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीला सगळ्यात गुरुमंत्र पहिला हा आहे की खर्च कमी करा. तर गण या गणपती बाप्पाचं आगमन तर झालेलंच असेल, त्यामुळं घरात एक प्रकारची ऊर्जा असेल. तर असे दिवस असताना तुमच्यावर कामाची जबाबदारी वाढेल, त्यामुळं तुमची चिडचिड होईल, राग येईल, समोरच्या व्यक्तीवर तो राग निघत राहील. पण गणपती बाप्पा घरात आहेत, राग आपल्याला काढायचं नाही, बुद्धीची देवता आहे, बुद्धी आकर्षित करून घ्यायची आपल्याला. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. संयमाने जग जिंकता येते. प्रत्येक गोष्टीत संयम ठेवा, वादविवाद होणार नाहीत आणि समोरच्याला तुमचा राग येणार नाही. शांतपणे स्वतःची मतं मांडायला शिका, बाकी ठीकठाक होईल. तोंड उघडायचंच नाही आपल्याला. व्यवसाय ज्यांचे चालू आहेत, व वस्तू वगैरे अशा वस्तू जे विकत असतील की ज्यात कलाकारी आहे त्या लोकांची भरभराट होणार आहे. त्याचबरोबर घरगुती वातावरण चांगले राहील, फक्त प्रकृतीची काळजी घ्या, मनाची काळजी घ्या. सव्वीस आणि तीस या दोन एंजल नंबर तुम्हाला अतिशय उपयोगी आहेत. महिलांसाठी खास आहे, विचार करून बोला, थांबा. पुढचा किती आपल्याशी भांडत असेल आणि काही बोलत असेल तर शांत राहा, विचार करा आणि मग त्या गोष्टीत रिॲक्ट व्हा, तो ओव्हर रिॲक्ट होऊ नका, नाहीतर आपल्याच मनाला जास्तीत जास्त तो त्रास होऊ शकतो. काय करायचं आहे आहे आपल्याला, तर किन्नर कुठं दिसले तर त्यांना पन्नास रुपयाची नोट ही तुम्हाला दान करायची आहे. नाही दिसले एवढ्या आठ दिवसामध्ये कुठेही किन्नर तर मग एखाद्या गणपती बाप्पाच्या देवळात नेऊन तुम्ही पन्नास रुपये दान करू शकता, पण किन्नर लोकांना जास्त महत्त्व आहे.
चला, पुढची ला रास आहे ओम साईराम धनुरास. तर धनुराशीला मानसिक समाधान लाभेल. तर गणपती बाप्पा ज्यांच्या घरी आले असतील त्या घरात तर सगळा आनंदी आनंद चालूच असेल, पण हा कालावधी चांगला आहे तुमच्यासाठी, मात्र तुम्हाला तो वापर करता आला पाहिजे. ग्रह ना तारे नक्षत्र सगळं छान आहे, पण तुम्ही झोपून राहिलात तर त्याचा काही उपयोग होणार नाहीये. त्यामुळं आहे हे वातावरण खूप चांगलं आलेलं आहे, त्यामध्ये स्वतःचं काम करून घ्या पटापट, आळस करू नका. सध्या तशी वेळ आलेली आहे की आपण आपण पण वेळ साधूपणा केला पाहिजे. म्हणजे थोडंसं लक्षात येईल तुम्हाला वेळ साधूपणा म्हणजे काय, हे केलं पाहिजे, तर त्याशिवाय पुढच्या गोष्टी आपल्याला मिळणार नाहीत. इतरांनी केलं म्हणून तुम्ही करू नका, नाहीतर नुकसान होईल. तुमच्या वाटणीला जे देवानं काम केलंय ते मात्र तुम्ही आत्ता हातात घ्या, पण इतरांनी केलंय म्हणून करत गेलात तर मात्र मग ते नुकसानाचा पाया तुम्हाला होईल. तुम्हाला ज्या गोष्टी झेपणार आहेत त्याच करा, नाहीतर आर्थिक अडचणी वाढू शकतात. व्यवसाय परिस्थिती उत्तम असेल, नोकरदार वर्गाला बा मनासारखं काम मिळेल, त्यांना आर्थिक लाभ होतील, घरगुती वातावरण ठीक राहील, मानसिक समाधान लाभेल, आरोग्य ठीक राहील. शुभ एंजल नंबर आहेत तुम्हाला चोवीस आणि एकोणतीस. काय करायचं आहे, जमेल तेवढ्याच गोष्टी करायच्या आहेत, हे तुम्हाला आजचं गुरुमंत्र आहे. उपाय काय करायचा आहे तर धनुराशीच्या लोकांनी हरभऱ्याची म्हणजे बेसनाचा लाडू हा महा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. बेसनाचा लाडू हा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे, तेव्हा राहील सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. ओम साईराम. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला गुरु टीप ही आहे की वाट वाटचाल तुमची सुलभतेनं चालू होणार आहे. गणपती बाप्पाचं आगमन तुमच्या घरी पण झालं असेल, त्यामुळं घरात एक छानसं वातावरण झालेलं असणार आहे. एक दोन तीन दिवस थोडेसे असे जातील, पण नंतर गणपतीचा कालावधी सुद्धा तुम्हाला चांगला जाईल. सकारात्मक गोष्टी घडतील, कोणावर अवलंबून राहण्याची वेळ येणार नाही, कोणतेही काम करताना अडथळा येणार नाही, तुम्हाला वाटचाल सुलभतेची राहील. व्यवसायातून मिळणारे उत्पन्न हे चांगले तुम्हाला मिळणार आहे. नोकरदार वर्गाचे काम हे सुरळीत चालू राहणार आहे. आर्थिकदृष्ट्या समाधान समाधानकारक परिस्थिती राहणार आहे. राजकीय क्षेत्रामध्ये हेवे दावे सुरू होतील. जी लोक विचारतायत मला राजकारणाचं काहीतरी सांगत जा, त्यांच्यासाठी आहे हे. त्याचप्रमाणे नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील, भावंडांशी संवाद होईल, धार्मिक गोष्टीमध्ये सहभाग घेतला जाईल, मानसिक समाधान लाभेल, प्रकृती ठणठणीत राहील. तर चांगले दिवस भोगायची मकर राशीला आता वेळ सुरुवात झालेली आहे. सव्वीस आणि तीस हे तुमचे एंजल नंबर आहेत आणि कोणत्याही चांगल्या कामाला शुभारंभ या आठवड्यामध्ये तुम्ही आनंदानं करू शकता. काय उपाय करायचा आहे तुम्हाला, तर हिरवं वस्त्र एखाद्या स्त्रीला दान करायचं आहे तुम्हाला. चला पुढची रास आहे कुंभ रास. अपेक्षित लाभ होतील. गणपती बाप्पा तुमच्या घरी आले असतील, भाग्योदय होण्याची वेळ आता आहे. शनीची साडेसातीची शेवटची बाजू आहे आपली, तर भाग्योदय ब्रेसलेट आपल्या जवळ असणं अतिशय गरजेचं आहे कुंभ राशीला, कारण दिवसच भाग्योदयाचे आहेत आणि त्यामध्ये जर आपण त्याला अजून ब्रेसलेटची साथ दिली तर आणखीन तुमचा भाग्यकारक दिवस हे आता यापुढं चालू होतील. काय करावं काय करू नये या विचार करण्या करत बसण्यापेक्षा स्वतःला विचारा, विचार पटकन करा आणि काम करा त्याच्यावर. चांगली वेळ आहे, वेळ वाया जाऊ नका, दुसऱ्यांसाठी वेळ वाया घालवू नका. आपले काम पूर्ण कसं होईल याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. वादविवादांपासून पूर्णपणे लांब राहा, या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. व्यवसायात उढा उलाढाल वाढेल. नोकर वर्गाला कामासाठी वेळ देता येईल. आर्थिकदृष्ट्या अनपेक्षित लाभ सुद्धा, लॉटरीचं तिकीट वगैरे या गोष्टी सुद्धा यावेळी तुम्हाला उपयोग करता येईल. राजकीय राजकीय क्षेत्रामध्ये यश मिळेल. कौटुंबिक जीवनामध्ये थोड्याफार कुरबुरी राहतील, तेवढ्याकडे दुर्लक्ष करा. आहाराचं पथ्य पाणी मात्र ज्यांच्या तब्येती ठीक नाही आहेत कुंभ राशीच्या लोकांनी, त्यांनी तब्येतीवर मात्र लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. एंजल नंबर आहे तुमचा अठ्ठावीस आणि एकोणतीस हे दोन एंजल नंबर वापरायचे आहेत तुम्हाला जर भाग भाग्योदयच तुमचा व्हायचा असेल तर. तर परिस्थिती अशी आहे, साडेसातीचा शेवटचा काळ आहे, पण शेवट जी असती ना त्रास, तोच खरा मोठा त्रास असतो. तर त्यामुळं ताक सुद्धा फुंकून प्या, हेच मी फक्त कुंभराशीला सांगू शकते. उपाय काय करायचा आहे कुंभराशीनं, तर कोणत्याही गणेश मंडळांमध्ये जाऊन तुम्हाला जे काही शक्य आहे दानधर्म करणं खाऊ रूपानं, म्हणजे प्रसाद रूपानं जे काही दानधर्म करणं तुम्हाला शक्य आहे ते दानधर्म जरूर करा, म्हणजे तुम्हाला शनीच्या साडेसातीमध्ये सुद्धा थोडासा फरक जाणवेल. ओम साईराम. पुढची रास आहे मीन रास. मीन राशीनं व्यवहार जपून करा. मीन राशीला शनीची साडेसाती ही त्यांच्या नात्यांवर घाला घालतीये, नाही तर त्यांच्या पैशावर घाला घालतीये. हे दोनच गोष्टी शनी महाराज मीन राशीशी खेळत आहेत सध्या, तर त्यामुळे व्यवहार जपून करा सगळ्यांशी. सणावाराचे दिवस चांगले कसे जातील हे पहा, कारण रागावर नियंत्रण ठेवा. कोणतेही काम करण्यापूर्वी आपल्याला हे झेपणार आहे का याचा विचार करा. प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं तेच खरं, हे जे मीन राशीचं आहे खरं आहे, यात काही खोटं नाहीये. हा स्व स्वभाव थोडासा आता पुढचे अजून साडेसात वर्ष पाच वर्ष आपल्याला बदलला पाहिजे. शांती फक्त आपल्या जवळ पाहिजे. शांत बसा. कोणाचं काही पटत नसेल तरी बोलू नका, नाहीतर खूप बेकार काळ आहे हा मीन राशीसाठी की भांडणं लागणे, मन दुखणे, अजून काही होणे या गोष्टीसाठी. त्यामुळे शांत बसा, विचार करून आर्थिक व्यवहार करा, नाहीतर आर्थिक व्यवहारांमध्ये सुद्धा चूक तुमच्याकडनं होऊ शकते. नोकरदार वर्गाला व्यवसायातून मिळणारे उत्पन्न हे मात्र गुंतवणुकीसाठी, वेगळ्या व्यवसायासाठी वगैरे ठेवा. सामा नोकरदार वर्गाला कामात गुंतून राहावे लागेल. आर्थिक व्यवहार जपून करा. आपल्या बोलण्यामुळे वाद होणार नाहीत याची काळजी घ्या. जोडीदाराचा आदर करा. मानसिक ताण घेऊ नका, नाहीतर दाट परिस्थिती प्रकृती बद बिघडण्याची दाट शक्यता आहे. हॉस्पिटलला ॲडमिट होण्यापर्यंतची वेळ येईल जर आपलं तोंड आणि आपलं डोकं दोन्ही गोष्टी शांत नाही ठेवल्या तर शनी महाराजांना जो डाव खेळायचा असतो की हॉस्पिटल भरती हे शनी महाराजांचं फार मोठं काम असतं, ते करायलाच लावतील. त्यामुळे शांत राहणे मीन राशीनं एवढं एकच करू शकतात सध्या. जो नेहमीचा स्वभाव आहे गुरुमंत्र, जो मीन राशीचा नेहमीचा स्वभाव आहे रोखठोक, तोच आत्ता आपल्याला करायचा नाहीये. या आठवड्यामुळे मध्ये कोणालाही रोखठोक बोलायचं नाहीये. फक्त आळीमिळी गुपचिळी एवढंच काय जवळपास चाललंय बघत राहायचंय. आपले पण दिवस येतील त्यावेळी त्याला उत्तर देता येतील, पण आत्ता शनी महाराजांचा कड शनी महाराजांची आपल्याकडनं हीच अपेक्षा आहे, ते आपल्याला त्रास देत राहणार आहेत आणि आपण त्यामध्ये शांती आणि संयम मिळवायचा आहे, एवढंच करा. शुभ तुमच्या एंजल नंबर आहेत सव्वीस आणि तीस, हे दोन शुभ एंजल नंबर वापरू शकता. काय करायचं आहे तर मीन राशीने पिवळी गुलाबाची फुलं जर तुम्हाला मिळाली तर गणपती बाप्पाला नेऊन अर्पण करा, म्हणजे तुम्हाला हा आठवडा सुरळीतपणे जाईल. तर चला, बरेच दिवसानं भविष्य तुम्हाला कसं वाटलं हे जरूर सांगा. मी तुम्हाला परत परत सांगत आहे, मॅजिक महालक्ष्मी धमाका बॉक्स हा सगळ्यांनी बुकिंग करा. आज मी तुम्हाला ह्यातल्या एक वस्तू दाखवली आहे, ही वस्तू आहे बाराशे पन्नास रुपयाची, त्याचं काम पण किती आहे तुम्हाला दाखवलं आहे. मला शक्य झालं, माझ्या मनाला वाटलं तर मी तुम्हाला यातल्या वस्तू रोज एक एक दाखवत चालेल, पण ज्याचा विश्वास आहे त्यांनीच खरेदी करा. त्यामुळे दाखवण्यापेक्षा जे होऊन खरेदी करतायत त्यांना जास्तीत जास्त ते लाभकारक ठरणार आहे. ग्रुपमध्ये अख्खा बॉक्स दाखवला जाईल, पण ज्यांना असं वाटतंय ना दडलंय काय दडलंय काय, तर असं एक से एक आयटम यामध्ये दडलेले आहे, तेवढं लक्षात ठेवा. त्याचबरोबर एंजल ब्युटीनं नवीन प्रोडक्ट्स चालू केले आहेत, काल तुम्हाला दाखवले आहेत, त्याच्याकडं सुद्धा जरूर लक्ष द्या. वरती दिलेल्या नंबरचे स्टेटस रोज बघत जा. ज्यांना अजूनही माझे स्टेटस दिसत नाहीत त्यांनी मला सांगा की ताई मला स्टेटस दिसत नाहीत, म्हणजे मी तुम्हाला सांगेल तुम्हाला पुढं काय करायचं आहे ते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.